बघू शकता आता लावायला घेतलंय. फक्त गावामध्ये एकच असा मॅन्युअल आहे का, काय अजून खूप सारे आहेत तिथं पण लावणार माहीत नाही
काहीच नाही आणला.
माप लागतं कानाच्या कुऱ्यांचाच माप लागतं.
का ते मला ना माहिती <laughs> असतं दुसरी.
उपासाला खायचं <laughs> उंडा खायचा असतं का उपासाला?
मग मी होतं काय घरान होतं का?
बरं भाऊ, किती दिवस ना मला वाटलं तुम्ही बरं.
मी घरान होतं का एवढे दिवस? घरान बघला का ना तुम्ही?
हो नाही बघितलं बाबा, एवढी शुद्ध नकोच बोलू.
हा मग हा मग एवढे एवढे कशाला मग तुम्ही डोक्यावर घेता मला?
आवरा पाणी भरा मेड्यांची जिथे फोन केली
कुठे आलता?
तुम्ही ब्लॉग बघितलंस का?
नाही बघला.
लावना फोन पाणी भरा मेड्यांची जिथे त्या फोन.
पाणी भरलेलं मी पाण्याचा ब्लॉग बनवले, जाऊन बघ तो दिसल तुला. दाखवतो मस्त लावलंय औषध, म्हणजे बिटाडीन लावलंय, तर जखम साफ होते त्याच्याने लवकर. तर काय पनवती करायला गेलो ना वाट लागली. हॅलो गाईज, anilsalvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज sanskashtichaturthi आहे, तुम्हाला सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि जर आपली गावामध्ये पाणी भरलं आहे ती व्हिडिओ जर बघितली नसेल तर जाऊन बघा, मस्तपैकी अपलोड झालेली आहे, पण ती तुम्हाला एक दिवस आधी बघायला भेटेल, एक दिवस लेट बघायला भेटेल. चला आपला एक काम आहे तो करून घेतो आणि मग तुम्हाला पुन्हा भेटतो. हेच फायनली आपलं झालेले एडिटिंग करून मस्तपैकी. आणि मम्मीने घेतलं आहे आता बिड्डा सोलायला, बघू शकताय बघा. आज संध्याकाळी बिड्ड्याची भाजी. आता उपास आहे, मला काहीतरी उसर वगैरे केली असेल, म्हणजे सगळ्यांनाच केली असेल, ती खाऊ आपण नंतर थोड्या वेळाने, तुम्हाला दाखवेलच मी. अजून काहीतरी दुसरी भाजी बनवले म्हणजे बनवायची आहे. तर पप्पांनी भाजी वगैरे घेऊन आले आता जस्ट. काय बघतो तू? चल खाली, चल चल खाली, चल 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 लवकर चल. मस्त प्रसाद द्यायला निघालाय पप्पू नानांचे आणि भावींचे दोघांचे, म्हणजे जास्त जणांचे ना मी प्रसाद आणला, पण मोजक्या मोजक्या लोकांनाच आणलाय. देऊन येतो पटकन. आणि हनुमान मंदिराजवळ काहीतरी जो गट्टरचा मॅन्युअल होता ना, तिकडे आधीचे जे झाकण होतं तो तुटलेला होता, तिथं झाकण विनोद वास्कर यांच्या पाठपुराव्याला यश आले, कारण की त्यांनी लोखंडी जाली लावायला सांगितले महानगरपालिकेला, ती सुद्धा लावले, ती सुद्धा दाखवतो तुम्हाला. चला पहिले ती दाखवतो आणि मग प्रसाद द्यायला जाऊ आपण. बघू शकता आता लावायला घेतलंय. फक्त गावामध्ये एकच असा मॅन्युअल आहे का, काय अजून खूप सारे आहेत तिथं पण लावणार माहीत नाही. जेव्हा विनोद वास्कर येईल तेव्हा मी त्यांना नक्कीच विचारेल का किती ठिकाणी लावणार आहे ते. पोचलं नाणींच्या घरात मस्त आहे की आता डायरेक्ट किचनमध्ये जाणार आहोत आम्ही.
नको येऊ किचन मध्ये आमच्या.
पसारा दाखवायला.
नको, माझ्या किचन मध्ये आज ना पसारा.
हे घे तुला माझ्यातर्फे प्रसाद. धर दा प्रसाद.
का? असं कर मला कळले ग.
काहीच ना आणलं, कोणलाच काही ना आणलं तुला, का कोणलाच ना आणलं, आमची सुवानीला ना आणलं, तर तुला काय आणू मी?
काय आणणार नको, नुसतं जसं प्रसाद खायचा यो.
मग खा खायचं असेल तर गपचूप.
बांगड्या तर आणायच्या त्या फुकटच्या.
हो मग मला माहिती होतं ना तुझं साईज बांगड्यांचं.
काय का ना असं हा फिरायला कुठे आलता?
देतो कुठं तरी. चल चला आता चाललो मस्त.
या म्हणजे उंडा घेऊन आले.
आता जाऊ भावींचे तिथं पण देऊ.
हो
हा
झालं तर कानाच्या माप लागतं,
बघा काहीच नाही आणला.
का
कानाच्या कुऱ्यांचा माप लागतं.
ते मला ना माहिती <laughs> असत दुसरी.
उपासाला खायचा का? हो. उंडा खायचा असतं का उपासाला?
मग का तो देवाचाच प्रसाद आहे देवाचा ऍक्च्युली.
आराम काहीतरी आणायचा ना.
खाऊन मोकली झाली तरी काय बोलता.
ए मानू का वाटाव काय मी आम्ही मग
मनुका प्रसादाला चालतं ना का? मग त्याच्यान पण मनुका काजू सगळा आहे त्याच्यान.
फल, द्राक्ष फल ना.
हा का?
येतो फिरायला जाता मी याची
पत्ता पण नको फिरायला, माझा पप्पा गेले आणि पप्पाला विचारायला लागलो.
हो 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 मी होतं काय
काय आणला
बरं भाऊ किती दिसच ना मला वाटलं तुम्ही बरं.
घरान होतं का? मी घरान होतं का एवढ्या दिवस? घरान बघला का ना तुम्ही?
हो नाही बघितलं बाबा, एवढी शुद्ध नकोच बोलू.
हा मग हा मग एवढे एवढे कशाला मग तुम्ही डोक्यावर घेता मला?
आवडा पाणी भरला तर मेल्या की जिथे फोन केली लावा
कुठे आला?
तुम्ही ब्लॉग बघितलंस का?
नाही बघला.
लावा ना फोन केला.
हा
लाईट का आमची ब्लॉक
पाणी भरला का मी मेल्या की जिथे त्या फोन
पाणी भरलेलं मी पाण्याचा ब्लॉग बनवले, जाऊन बघ तो दिसल तुला. पप्पू नाना इथं उघरा होता तो सुद्धा दाखवले, नीट जाऊन बघ आज ब्लॉग. लाईट आल्यावर तुमची नाही मग आमची कुठं
लाईटच ना आमची. तुमची तरी असतं, आमची सतत जात.
वाईट उठले गोविंद वास्करच्या घराजवळ.
कुठं? तिथं नेहमी तुटत.
तुमच्या आता तुटली, आता गेली लाईट.
जा ना बंद कर ना, बंद कर.
कला मजा येतो ना तुझ्याशी भांडायला जरा.
हो ते भांडतं काही घालणार ना केला ना नंतर भांडत.
मी कोणालाच काही नाही आणला, सुहानीला आणलं तर तुला का आणू?
म्हणजे आलता काला फिरायला गेला ना का?
फिरायला गेलतो मी, आमचा नवस होता तो फेरून आलो आम्ही.
हो का? कोण कोण गेलती मग?
गेलतो आम्ही, जो ब्लॉग बघशील तेव्हा दिसल तुला कोण कोण गेलती ती.
आवरा भाव खात बायकोच्या वर यायला तर सांगणार पण ना सोरा.
बायकोच्या जवळ गेलतो ना. काय बाय तू का जापत तू?
मी तर परत घेऊन पुन्हा यायचा
हा हे दे प्रसाद, चल रिटर्न दे.
बायको जेवर पाहिला ना द्यायला ना
नाही
हा
तर येशील म्हणा इकडं पार्सल घेऊन पुन्हा येशील आणि जर येतच.
असं आहे का?
हां
आता मी पण ना फिरून
राव द्यायचे.
तू माझा काय तू कारू नको दलिद्र्या फेकू येतात.
आला का मग?
हो.
कुसपाकीस कशी शिवा देतो बघ.
तो ब्लॉग बंद कर, फिरून का आला?
कवा झाले आजकाल आल्या. तर काही मस्त नानीच्या इथून छत्री घेतली मी, छत्री काही घेऊन नव्हतो आलो. आता चाललंय भावीन संचे इथं मस्त आहे त्यांच्या इथं देऊ. खूप दिवसांनी चालले हो त्यांच्या घरात. असा बोलला ना तरी 20-25 दिवसांनी घरी झाले. चला त्यांना पण देऊन येऊ. मस्तपैकी संचे पण दिलं. आत्ता भावीन आले जस्ट, इथे गेलो होता काहीतरी त्यांचं हे शाळेतून एक उपक्रम लावलाय, झाडे लावा झाडे जगवा. झाडे लावायला गेलता कल्याणमधील खरडगावामध्ये. म्हणजे आता नानीचे इथं काल गेलेलो आम्ही, तिकडेच गेलो होता. इथे झाडं लावून आले. 25 220 रुपये काहीतरी हे आहे जाण्या येण्याचा ट्रॅव्हलिंग खर्च होता. आता मला तरी बोलायचं होतं की टीचर लोकांना 220 रुपये ती तेवढ्या लांब झाडं लावायची, आपल्या डोंगरामध्ये लावायची होती. कमी कमी जागा होती का? करवली मंदिर होता, जसं गणेश गोल मंदिर, अशी खूप सारी मंदिरं आहे तिथं. मुंब्रादेवी मंदिर होता.
कुठं पण काय खर्च करतो ना तर असं शाला म्हणजे फक्त लुटायला घेतलं, दुसरं काहीच नाही. चला आता आपण जाऊ मस्तपैकी इथून दुर्वा आणायला, म्हणजे नंतर प्रॉब्लेम नाही होणार. दुर्वा घेतो ना मग डायरेक्ट तुम्हाला घरीच भेटतो. मस्त आहे की मम्मीने ना मला वाटलं उसर बिसर बनवली असेल मला जेवायला. धीरूला डब्याला गेली ती तीच भाजी आणून दिली मटकीची. चपात्या घेतो, भाकरी आहेत, भाकरी नको मला, चपात्या घेतो. चपात्या दोन बस झाले, दोन जास्त नाही जेवणार. चपात्या चपात्या चला चपात्या हो. मम्मी वाटते भाजी बघा तर गरम गरम पाण्याची बाटली पण घेऊ मस्तपैकी फ्रीजमधून, जास्त नाही घेत, अर्धी वालीच घेतले, तिच्यात पण टणपान टाकेल, जाम टणपाणी झालं. पोचलोय रस्त्यावर मस्तपैकी. आणि तुषारनी बघा काय जुगाड लावलंय. एवढे दिवस सांगून सांगून दमलो बिचाऱ्याला, पण तो हात डांबर निघत नव्हता बोलतो रस्त्यावर.
डांबर निघत नव्हता. अख्खा अख्खा पाठीवर भरलेला, अख्खा डांबर भरेल.
हा तुला मी कधी सांगितलेलं शेड बांधायला, तेव्हा बांधला ना तुम्ही. आता हे काय जुगाड गेले, एवढा जुगाड करून पण माकाची ती माकणारच आहे. हा
कमी असेल तिकडे पाणी पाठीमागच्या का वाकणार ना.
मग पाठीमागे जास्त ढिल्ल सोडायचा ना मग.
दिलं सोडले.
हा किती तू तर वरतीच अजून.
कमी फाटला कसा?
तर काहीच मस्त गाडीला चमकवली मगाशी त्याने, पॅक केली. आता निघालोय मस्त आम्ही नाक्यावर जायला.
नुसतं खाट सिम
कार्डमध्ये पोर्ट करायचं, BSNL मध्ये पोर्ट करायचं आहे. बघू आला की कार्ड कसा काय रेंज आहे, पहिला त्याला यूज करू दे, मग आपण पण पोर्ट करू. माझा एक सिम पोर्ट करायचाच आहे. कसा माहिती आहे का, तो बँकेशी लिंक आहे ना, म्हणून तोच नंबर पोर्ट करतो, दुसरा नाही. नॉर्मली आपले रिचार्ज म्हणजे 2 महिने चालून जाईल त्या हिशोबाने. बघूया का कसं काय रिचार्ज वगैरे प्लान.
कार्ड आले का ना आले बघूया.
सिम कार्ड अजून आलंय की नाही तेच ना माहिती.
ए
आणि नानी नुसती बोंबल तर बॅलन्स टाक, पैसे द्या बॅलन्सला, दिले पैसे त्याने, पैसे पण म्हणजे पहिला पोचलेले आहेत, पण तो काही रिचार्ज मारणार ना मला माहित आहे. बघूया. BSNLचं काही सिम कार्ड अजून आलं ना आमच्या इथे. चला आता जाऊ, इथं बुधवारचा बाजार भरले. आणि बघा असा असा रोडवर लावतात ना म्हणून ट्रॅफिक जाम होतं. तेव्हा त्या बाजूला पण आहे, अशा गाड्या रोडवर लागल्यात. आम्ही फक्त विचारायला गेलो म्हणून रोडवर लावल्या.
विनोदचे मग विनोद
चल ना बघू. आता चाललो विनोद मोबाईल शॉपवाल्याच्या इथं, तिथं आलं का ना माहिती, कारण त्याचं दुकान मोठं आहे, तर तिथं आला असेल तर मग तुम्हाला सांगतो पुढे काय होतं ते. विनोदच्या इथं बघितलं, तो बोलतो सिम कार्डच नाही आलं. आम्हाला समजलं असं बाहेरून खूप चोरून चोरून सिम कार्ड विकतं, पण जाऊन दे. तो बोलतो इथं नेटवर्क नाही. आता समजा मुंबईला जर सिम कार्ड दिले BSNL वाल्याने, तो समजा आपल्या इकडे आला शिलगावामध्ये, तर त्याला नेटवर्क नाही आला, मग तो कसा फोन करेल? काय पण चुत्या बनवतात रे, चोरून चोरून विकतं. भेटेल तेव्हा सांगेन त्याला मी, असं नाही. त्याला केली आणायला चांगले, केली ना आणली, तसंच करा आले <laughs> खाली बोलतो तुम्ही. तर आता पोचलो घरामध्ये, पोचलो ना, पडलो ना, पायावर लागला डेंजर एकदम.
कुंडी जवळ, कुंडी जवळ मस्त पैकी पाया पडून जातो बघ आव्या भर पावसान. ओ हो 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 हो, मस्त एकवीरेला जलदा काही आणला का ना?
हम लाईट बंद करतो पहिले.
एकवीरेला जलदा काही आणलं का ना? चला मस्त पाया पडून घेऊ आपण. इधर मस्त आम्ही गेले गाडी बंद करायला. पाया पडून ganpati bappa morya. चला पाया पडून झाले आपला शॉर्टकटमध्ये. हे बघ कसे मजा करत. पडलो ना पायावर लागला, खरचटले हातावर सुद्धा लागले. आता बघायला जायचं का औषध लावायला लागलं ना, पाण्याने पण जाम झंगरे घेतले. काय आणलं रे मग? केव्हा भेटेल चिकी? बघताना भेटतं का ना? माझ्या बरोबर लाडू घेतला, आता चिकी देते का ना? मी पण बघतो तुला. हे काय एकवीरेला गेला मस्त आहे की मजा केली त्याने. आता पहिला हातपाय पुसतो कारण की ओला झालं पूर्ण. चला काहीच बघू जेवायला काय. वाटाण्याची भाजी इथं आपण मगाशी बिड्डा गेलतो तो मम्मीने इथं कस हे काय माहिती आहे का, कंटोला मोठीवाली, मिरच्या, आलूवडी, हे आपला लोणचा, काकडी, टमाटर, मस्त आहे एवढा सगळा काय ताट सगळ्यांना जेवायला. का कुठे ठेवू?
देवाला ठेव जा पाणी सोड लई.
ठीक आहे चला आपण जाऊ, आपण वरती देवाऱ्यामध्ये ठेवू मस्त पैकी पाणी वगैरे सोडू आणि मग येऊ जेवायला. त्यात मस्त पाण्याची बाटली घेतली कारण की आम्हाला थंड पाणी प्यायला लागतं. मग खाली नानीने पाण्याचे ग्लास तर भरलेलं, पण मी तरी पण पाण्याची बॉटल घेतली. आता जाऊ मस्तपैकी जेवण करू. जेवायला तर तुम्हाला दाखवले, मग अशी बोललो बरं जेवण केल्याच्या नंतर भेटू, पण आता डायरेक्ट पण पुन्हा बोलतोय जेवण केल्याच्या नंतरच भेटतो. चला चला तर काही मस्त जेवण झाले, पायाला लागलं ना वाट लागली पूर्ण. मग अशी तुषार संची तिथून निघत होतो तिथंच पडलो, म्हणजे त्यांची कुंडी आहे ना झाडाची, त्यालाच धडक दिली म्हणजे आणि पूर्ण पायाची वाट लागली. आता चाललो वरती मस्तपैकी औषध वगैरे लावतो ना, मग पुन्हा भेटतो तुम्हाला. दाखवतो मस्त लावलंय औषध, म्हणजे बिटाडीन लावलंय, तर जखम साफ होते त्याच्याने लवकर. तर काय पनोती करायला गेलो ना वाट लागली. चला आता जातो पहिला, सर्व लाईट बंद करतो, सगळी गेल्यात झोपायला, मी एकटाच जागा आहे आणि धीरज जागा आहे तिकडे. त्यांनी प्रोजेक्टरवर ब्लॉग लावलेला आपला पावसाचा, मस्त चांगले गेले. असाच व्हिडिओला नेहमी सपोर्ट करा. चला दाखवते तुम्हाला. त्यांनी ब्लॉग कुठे लावले माहिती आहे का? सिलिंगला. डेंजर. आणि गाणी लावले कोणतं तरी डेंजर आहे. तो झोपले तो. आपण पण दरवाजा बंद करू, AC लावले त्याला, जाम थंडी लागतं. चला आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.